हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात सर्व? मजेत ना? तर स्वागत करते तुमचं अजून एक आपल्या छोट्याशा नवीन vlog व्हिडिओमध्ये, तसंच आपल्या चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे pooja jadhav vlog. तर आत्तापर्यंत सर्वांना माहिती झाले आपल्या vlogचं नाव, आणि तरी पण नवीन जे कोणी ॲड झाले तर त्यांच्यासाठी. आणि तुम्हाला मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची आहे आजच्याला. ॲक्च्युली दोन गोष्टी आहेत शेअर करण्यासारख्या, त्या तुमच्यासोबत शेअर करायच्या. तर म्हटलं की आता आपली एक इतकी भारी एक वर्षामध्ये फॅमिली तयार झाली, तर तुमच्यासोबत पण शेअर मी करतच असते तशा, तर मग ही गोष्ट पण का नाही. तर जे कोणी माझं स्टार्टिंगपासून vlog पाहत असेल त्यांना माहीत कळालं पण असेल माझ्या बोलण्यातून तर मी काय म्हणते. तर आज आपल्या चॅनलला एक वर्ष कंप्लीट झाले. तर मागच्या मकर संक्रांतीला मी माझा पहिला vlog आपल्या चॅनलवरती अपलोड केला होता. तर आता आजच्याला त्याला एक वर्ष झालेत आणि तसे मी 16 तारखेला स्टार्ट केला होता, पण यावेळेस मकरसंक्रांती 14 तारखेला आली, तर मग त्यानुसार आज एक वर्ष झाले तर व्लॉगिंगला. तर तुम्हाला सर्वांना मला thank you म्हणायचं आहे का तर तुम्ही जो मला एक वर्षामध्ये रिस्पॉन्स दाखवला आहे, म्हणजे मी तसं पाहायला गेलं तर माझ्या एवढ्या व्हिडिओज पण अपलोड नाही झालेल्या आहे चॅनलवर म्हणावं इतक्या तरी मला असं वाटतंय, कारण की रेग्युलर मी काही म्हणजे आपले कंटिन्युटी नव्हती एवढी व्लॉगिंगला. तर तरी पण तुमचा म्हणजे कधी पण मी व्हिडिओज टाकले तरी पण तुमचा छान रिस्पॉन्स भेटतो मला, तर त्यासाठी thank you. आणि दुसरी गोष्ट की तुम्ही पाहताय त्यामुळं मग मी व्हिडिओ बनवते पण, ते एक आपल्याला मोटिवेशन भेटतं की हा आपल्याला थोडंसं मोटिवेट झाल्यासारखं वाटतं ना की हा पाहताय पण, त्यामुळं मी व्हिडिओ पण बनवते आणि त्यामुळं माझ्या एकदम छान अशा मेमरीज पण कलेक्ट होऊ राहिल्यात आपल्या चॅनल थ्रू. तर आणि तेच तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तर त्याला आता 1 वर्ष झालेत आपल्या चॅनलला. तर I hope की इथून पुढची जर्नी जी आहे आत्तापर्यंत थोडी स्लो झाली, पण इथून पुढं मी ट्राय करेल की जास्तीत जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतील. आणि तसे तुम्ही मला पण सजेस्ट करत जा म्हणजे कंटेंट वगैरे, कारण की कंटेंटचाच थोडासा प्रॉब्लेम होतो, कारण की काय टाकणार म्हणजे डेली 2-3 टॉपिक जर माइंडमध्ये असले ते झाल्यानंतर ती मग नंतर जास्त काही टॉपिक राहत नाही. त्यामुळं मग असं वाटतं की तुम्ही थोडेसे कंटेंट वगैरे थोडे शेअर करत जा, मग जेणेकरून आपले vlog पण दररोज येत जातील आणि डेली म्हणजे कंटिन्युटी राहील आपल्या चॅनलमध्ये पण. तर मी पण ते ट्राय करेनच की तुमच्याबरोबर चांगले चांगले टॉपिक असे तुमच्याबरोबर शेअर करता येतील मला, म्हणजे माझ्या काय म्हणतात जर्नीबद्दल पण, लाईफमधले पण, आणि जे आपले नवीन काही मला पण माझ्याकडून काही तुमच्याकडून काही माझ्याकडून तुम्हाला काही शिकण्यासारखं भेटेल असे काही राहतील. तर I hope की तुम्ही मला सपोर्ट करता त्यासाठी पण. तर आणि दुसरी गोष्ट सांगायची तर फौजी त्या दिवशी म्हणजे फौजी पण अचानक सुट्टीवरती आलेत. तर ही आमची पहिली मकरसंक्रांती असणार आहे सोबतच, कारण की मागच्या मकरसंक्रांतीला ते काही इथं नव्हते आणि तेव्हा म्हणजे पहिली मकरसंक्रांती तेव्हा झाली माझी. पण तसं पाहायला गेलं तर आता हीच पहिली मकरसंक्रांती म्हटलं तरी चालेल, कारण की मागच्या मकरसंक्रांती एवढं खास काही नव्हतं, कारण की घरी पण असा सण वगैरे काही जास्त साजरी करायचंच नव्हतं, एकदम शांततेतच होतं. जसं मी तुम्हाला अगोदर म्हटलं आहे की अगोदरचे सण वगैरे काय आम्ही जास्त सेलिब्रेट केलेले नाही, तर जे काही ते या वर्षीपासूनच. आणि तुम्ही म्हणता की आत्ता मागे आले होते, तर हो, कारण की ते ज्या व्हिडिओ ज्या आहेत तर त्या मी तुम्हाला लेट पोस्ट केल्यात, जवळ म्हणजे 2 महिने होत आल्यानंतर आत्ता मागे 10-15 दिवसापूर्वीच्या आपल्या व्हिडिओज आलेल्या आहेत. तर त्यांना जाऊन तेव्हाच 1.5 महिना झाला होता. आणि तर दिवाळीनंतर ते थोड्या दिवसावरती सुट्टीला होते, 20 दिवस तरी असतील. तर मग ते लवकरही गेले होते, त्यामुळे मग काही 1 मंथ सुट्टी नव्हती तेव्हा त्यांना. तर मग मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करायला लागले तेव्हा त्यांना जाऊन 1.5 महिना झाला होता. तर मग त्यानंतर आता ते परवा दिवशी आलेत. पण झालं असं की मी असं ठरवलं होतं की आता लॉगिन वगैरे म्हणजे करायचं नाही, का तर म्हणजे पिलूकडं लक्ष द्यावं लागेल, ती पण जरा थोडीशी खेळकर झाली आहे आता आणि जास्त लक्ष पण द्यावं लागतं. तर त्यामुळं म्हटलं की थोडंसं तिच्याकडं लक्ष देऊयात, कारण की तिचा जो टाईम आहे तो पुन्हा येणार नाही आणि आपले लॉग जे आहे ते आपण कंटिन्यू पण इथून पुढं पण चालूच, म्हणजे त्यासाठी म्हणजे टाईमच टाईम आहे, इथून पुढं तेच आपण हे करणार आहोत. तर आता पिल्लूची झाली आहे झोप आणि ती कशी पाहती, मी <laughs> शूट करते तर ती पण पाहती आहे, ती काय बडबडती मम्मी. <laughs> हाय कर बा, हाय कर बरं, हाय करता येतं ना तुला, हाय कर बरं, कर ग, कर बरं, <laughs> हाय कर ना. कशी पाहती माझ्याकडं.
हा ऐकायला हा कळतंय कळतंय कळतंय, येतंय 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 येतंय. हा हा बाप, अरे बापरे, अरे बापरे, लय भारी आहे. तिच्या मनावरती आहे, जर म्हटलं ना तर कधी कधी करत पण नाही. आता बरोबर केलाय म्हणलं तर लेट पण थेट. विठाबाई कर का बाबू, विठाबाई कर बरं, विठाबाई पण येते तुला, विठाबाई कर बरं, विठाबाई विठाबाई कर गं, कर बरं, विठाबाई विठाबाई.
दाखव, कर बरं.
हा हा घ्यायचं घ्यायचं, ओ घ्यायचं घ्यायचं घ्यायचं. तर आम्ही पहाटेच उठलो होतो आज. तर सकाळचा पहाटेचा व्ह्यू पहा, तर खूप छान वाटत होतं वातावरण खरंच. तर पहाटेचा व्ह्यू खरंच पाहण्यासारखा असतो. तर आज असणार आहे आपला पुरणपोळ्यांचा स्वयंपाक. तर त्यासाठी आमटी वगैरे पण बनवणार आहोत. तर मग त्यामुळे मी कांदा भाजण्यासाठी टाकला होता आणि थोडासा आमच्या इलेक्ट्रिक जी शेगडी आहे तिला पावर पण थोडासा कमी आहे, तर त्यामुळं बराच टाईम लागतो. त्यामुळे मी कधी पण काळ्या मसाल्याची भाजी बनवायची असली म्हणा किंवा असं सणाच्या वेळेस पण तर कांदे अगोदरच भाजण्यासाठी टाकून देत असते, जेणेकरून मग आपल्याला थोडंसं साईडला मसाला वगैरे काढूस तर किंवा दुसरं काही बनवूस तर तोपर्यंत ते आरामशीर कांदे भाजून जातात. तर आज बनवणार आहे मी अशी डाळीची आमटी. तर काही ठिकाणी याला कटाची आमटी पण म्हणतात, काही ठिकाणी सार म्हणतात. तर ज्याच्या त्याच्या ते म्हणजे भागातली वेगवेगळी पद्धत आहे म्हणण्याची. तर आमच्या इकडे माहेरी आमटी म्हणतात, त्यामुळे मग माझ्या जास्त तर आमटीच येतं, पण इकडे सासरी सार म्हणतात. तर मग आता तर काहींना सार पण म्हणजे हेच. आणि कटाची आमटी मला पहिले माहीत नव्हती, मग मला एक अंदाज होता की यालाच म्हणत असतील. आणि ते तसंच होतं की हीच आमटीला फक्त कटाची आमटी म्हणतात नाशिक त्या साईडला. तर आता चला बनवून घेऊयात. तर आता इथे मी त्यासाठी लागणारा जो काही मसाला आहे तो मी काढून घेत आहे. थोडेसे मी धणे वगैरे थोडेसे लाल करून घेतले. त्यानंतर आपले लसूण आणि खोबरे तर थोडेसे ते हे करून घेतलेले आहेत. तर साईड बाय इकडे प्रतीक्षा भात करून घेत आहे. तर डायरेक्टली आता कुकरलाच लावणार आहे, त्यामुळे मग म्हणजे पटकन झालं पाहिजे. आणि त्यानंतर पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर आवरायचं पण होतं आम्हाला, त्यामुळं आणि त्यातली त्यात त्रिशाचं पण आवरायचं होतं. आणि त्यामध्ये मग तिची झोप वगैरे झाल्यानंतरच मग तिचं काही आवडतात म्हणजे खाण्याचं म्हणा किंवा आंघोळ वगैरे जर करायचं असल्यानंतर आवरायचं असलं तर मग थोडासा मग बराचसा टाईम जातो. ती जर झोपलेली असली तर म्हटलं चला ती पण झोपलेली आहे, तर मग आपलं सकाळचं जे रेग्युलर काम असतं झाडून वगैरे ते सगळं करून आंघोळ वगैरे करून मग आम्ही इकडे स्वयंपाकाला लागलेलो आहोत. तर आता जो काही मसाला आहे तो मी व्यवस्थित तव्यावरती चांगलं तेलामध्ये भाजून घेत आहे. तर तुम्ही कशा पद्धतीने आमटी बनवता तर नक्की शेअर करा आणि मी कशा पद्धतीने बनवते तेही नक्की तुम्ही ट्राय करा.
मी जो आता काळा जो कांदा आहे तर काही काही म्हणजे हा जो काळा कांदा आहे तर त्याला तेलामध्ये फ्राय न करता डायरेक्टली त्याची पेस्ट वगैरे बनवून घेतात आणि तो म्हणजे डायरेक्टली भाजीमध्ये टाकतात, तर तेलामध्ये तळून पण नाही घेत. बट मी असा नाही का तव्यावरती पण तेल टाकून तिथे पण व्यवस्थित पूर्ण भाजून घेते. त्यानंतर आपण जी पेस्ट बनवतो त्याची, तर ती पण तेलामध्ये स्टार्टिंगलाच मी ती पेस्ट भाजून घेते, जेणेकरून आपली जी भाजी असते तिला चांगला काळसर असा कलर पण येतो आणि एक वेगळीच टेस्ट लागते. आणि तशी जर डायरेक्टली जर आपण कांद्याची जी पेस्ट आहे ती जर डायरेक्टली टाकली तर थोडं असा कांद्याचा थोडा स्मेल पण येतो, थोडा असं कच्चे राहिल्यासारखे असे वाटते. आपण कितीही भाजी चांगली शिजवून जरी घेतली, कवर उकळून जरी दिली तरी पण. तर इथे मी लगेच आता भजे काढण्यासाठी मग त्याचं जे हे आहे आपलं डाळीचं पीठ वगैरे ते घेतले आणि मी जी आहे ती मिरची चिरूनच टाकणार आहे सध्या, कारण की आता भांडं जे आहे मिक्सरचं त्याच्यामध्ये काहीतरी असणार आहे बहुतेक, तर त्यामुळं मग मी इथे डायरेक्टली चिरून घेतलेली आहे. तर थोडासा ओवा डायरेक्टली हातावर थोडासा क्रश करून टाकणार आहे फक्त, आणि अख्खाच ओवा छान वाटतो मला तर. आणि थोडासा जास्त टाकते आहे कारण की स्मेल पण आली पाहिजे. तर थोडंसं मीठ वगैरे ॲड करून घेते आणि ही फक्त थोडंसं फक्त असं मी पीठ वगैरे असं साईडला काढून ठेवत असते आणि जेव्हा आपल्याला भजे बनवायचे आहेत तर तेव्हा मग मी भजे वगैरे बनवत असते. तर आज म्हटलं चला की बटाट्याचा किस वगैरे ॲड करून मग मस्त असे काटेरी असे भजे काढूयात, कारण की आपण रेग्युलरमध्ये तर कांद्याचे काढतोच, तर म्हटलं चला आज काहीतरी वेगळं, तर त्यामुळे मी थोडेसे बटाटे किसून घेतलेले आहेत, तर मग ते टाकले होते. आणि जे आपल्याला आमटीसाठी जे आता मसाला लागतो तर तो पुन्हा मी वाटून घेत आहे जो थोडाफार. तर जे काही आता तुम्ही मी आमटी वगैरे बनवताना तुम्ही पाहतानाच, तर मी अगोदर जो आपला कांदा मसाला आहे म्हणजे जो कांद्याचा जो काळा मसाला आहे तर तो मी अगोदर तेलामध्ये फ्राय करून घेणार. आणि तरी ते मी साईडला थोड्याशा पापड्या कुरडई आणि आपले पापड जे आहेत तर ते काढून ठेवलेले आहेत, तर तेही मी नंतर ना भजे बनवायच्या अगोदर तेही काढून घेईन. तर असं छोटे छोटे ज्या तयारी आहेत तर त्या मी अगोदर पटपट करून घेत असते. नंतर ना मग एकदा बनवायला लागले की मग मध्ये काही पाहायचंच नाही, डायरेक्टली म्हणजे पटकन होतो आणि आपला टाईम पण खूप वाचतो. तर इथं जेव्हा मिक्सरचं भांडं जरा थोडंसं कोरडं होतं त्यावेळेस मी डाळ, हरभऱ्याची जी डाळ आहे ती लालसर अशी कडक भाजून घेतली होती, तर त्याचं असं बारीक ग्राइंड करून घेतली जेणेकरून असा पिठाचा टेक्स्चर झालं पाहिजे असं. तर नंतर ना मग ती एकदम आपण जसे पाट्यावर वाटतो का तशी पेस्ट तयार होते. नाहीतर डायरेक्टली डाळ टाकून त्याच्यामध्ये जर पाणी टाकलं तर आमच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये तर बारीक होतच नाही खरं तर. आणि ज्यांचं कुणाचं जर मिक्सरचं भांडं असं असेल तर तुम्ही ही ट्रिक ट्राय करू शकता की अगोदर आपली जी डाळ आहे तर जोपर्यंत भांडं कोरडं आहे तोपर्यंत ती ग्राइंड करून घ्यायची, म्हणजे जास्त बारीक पेस्ट होते एकदम पिठासारखी. आणि त्यानंतर मग त्याच्यात थोडंच पाणी ॲड करायचं. आणि तरी ते मी आता आमटीसाठी जे लागणारे मसाले आहेत तर ते मी काढून घेत आहे.
तर आपले जे नॉर्मल मसाले आहेत तर तेच मी ॲड करणार आहे, जास्त वेगळं कोणतंच मसाला ॲड करणार नाही आहे. तर इथे मी थोडीशी हळद घेतलेली आहे. जेव्हा आपण कांदा परतायला टाकणार त्याच्यात पण मी थोडीशी हळद टाकणार आहे, तर त्याने एक वेगळीच टेस्ट येते आणि कलरही वेगळाच येतो आणि म्हणजे एक वेगळीच टेस्ट लागते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर इथे मी अंबारी मसाला, लाल तिखट आणि धने पावडर आणि थोडीशी हळद असं घेतलं होतं फक्त. तर एवढेच मसाले मी ॲड करणार आहे. तर आता इथे आपले जो कांद्याचं मी पेस्ट बनवून घेतली होती ते मी जसं तुम्हाला म्हटले की तेलामध्ये अगोदर मी फ्राय करून घेत असते, तर मी त्या पद्धतीने फ्राय करून घेणार आहे. आणि आमटीमध्ये सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट्स असतो तो म्हणजे आपले कढीपत्त्याची जी पानं आहेत, करी लिव्स, तर ते टाकून घेणार आहे मी. आणि ते तळण्यात म्हणजे आपले तेलामध्ये जर ॲड केले तर त्याने एक वेगळाच कलर येतो, असा ग्रीनिश अशी आमटी दिसते आपली. आणि काही काही हे आपण कधी म्हणजे तुम्हाला वाटलं तर हे तुम्ही पेस्टमध्ये पण वाटून घालू शकता, त्याने तर आणखीनच फ्लेवर येतो, म्हणजे एकदम स्मेल खूप छान होतो भाजीचा, म्हणजे आमटीचा. तर ह्याच्यामध्ये आता मी जे काही मसाले आहेत तर ते मी टाकून घेणार आहे. तर आता व्यवस्थित असं परतून घेते सगळे मसाले, कढीपत्ता वगैरे आणि थोडासा जो आपला कांदा आहे तर तो. तर आता मी सेपरेटली याच्यामध्ये हळद नाही टाकली, कारण की मी मसाल्यामध्ये घेतली होती, त्यामुळं मी डायरेक्टली त्याच्यामध्येच हे केलेले आहे. आणि काय होतं, एक वेगळाच कलर येतो आणि इतकं टेस्ट खूप छान लागते. आणि जेव्हा तुम्ही नॉनव्हेजची भाजी करतात तर तेव्हा जरी तुम्ही असं म्हणजे अगोदर जेव्हा आपण कांदा मसाला टाकतो तर त्यामध्ये जर हळद पावडर जर टाकली तर खूप छान टेस्ट येते. काही काही ताई करत पण असतील, तर खरंच खूप एकदा तुम्ही ट्राय करा, तर म्हणजे तुम्हाला लगेचच फरक जाणून येईल. तर आता त्याच्यामध्ये मी थोडेसे खोबरं आणि लसणाचं जे पेस्ट बनवून घेतली होती थोडीशी, आता बारीक बनवून करून घेतलं होतं ते मी ॲड केलेलं आहे त्यामध्ये. तर आता हा व्यवस्थित आपला मसाला परतून झाला आहे. त्यामध्ये मी आता डाळीचं जे पाणी आहे त्याला आळवणी म्हणतात, तर ते मी टाकलेलं आहे. तर त्याशिवाय आमटी तर एकदम फिकीच आहे, त्यानेच तर खरी टेस्ट येत असते आपल्या आमटीला. आणि अशी आमटी नंतर इतर वेळेस बनवल्यावर बनतही.
तर आता स्वयंपाक वगैरे सगळं आवरले आणि आज लवकर स्वयंपाक वगैरे बनवला का तर आम्हाला सुवासिनी वगैरे जेवू घालायच्यात आजच्याला, तर त्यामुळं. आणि गावात गेल्यानंतर मग कसा भरपूर टाईम होतो आणि यायला पण म्हणजे मागच्या वेळेसच काही स्वयंपाक वगैरे जास्त नव्हता, तरी पण आम्हाला 5 वाजले होते. सगळ्याजणी जाता येतात, त्यामुळं मग जाण्यात येण्यात जास्त टाईम लागतो, तिथं पण भरपूर टाईम लागतो सगळ्या मंदिरामध्ये जाण्यामध्ये. त्यामुळं मग येताना किती टाईम होतं किती नाही, मग आल्यानंतर एवढा स्वयंपाक कधी म्हणजे टाईमच पुरत नाही. तर त्यामुळं म्हणलं मग की लवकर बनवूयात, त्यामुळं लवकर उठलो होतो. आता आंघोळ वगैरे सगळं झालं आहे, फक्त आता बाकीच थोडं छोटे मोठे काम राहिलेत. आणि त्या लवकर आल्या तर मग त्यांचं जेवण वगैरे त्यांना जेवू घालून मग त्यानंतर आम्ही गावात जातो. मग त्यासाठी मग आवरायचे वगैरे सगळं, तर ते तसं तुमच्यासोबत पुढे शेअर करेनच मी, पण तरी कंटिन्यू करा असंच आपल्या vlogला. तर चला भेटूया थोड्या वेळच्यानी.
तर आता गावात जाण्यासाठी आम्ही रेडी झालेलो आहोत आणि आता इथे थांबलो आहे. बाकीच्या जणी येऊ राहिल्या, बाकीच्या ताईं त्या, तर काही जणी पुढे गेलेल्या आहेत. तर असा आहे माझा आजचा लुक. तर आता ह्याच्यामध्ये थोडंसं इकडं तिकडं झालं आहे काही, म्हणजे एकदम व्यवस्थित पण वाटतं आहे, पण माझं प्लॅनिंग थोडंसं वेगळं होतं. तर आणि आता प्लॅनिंगमध्ये आमचं थोडासा चेंज झालेला आहे. तर त्या मावशी त्यांनी म्हटलं होतं, जसं आमच्या इथं येणार होत्या जेवणासाठी तर सुवासिनी म्हणून, तर मग त्या आता आम्ही अगोदर चाललो आहे आणि त्यानंतर त्या येणार आहेत, कारण की त्यांना बराचसा थोडासा टाईम लागणार होता. कारण की आमच्या इकडे सगळेजण ज्याच्या त्याच्या म्हणजे सुवासिनी जीव घालत असतात, तर त्यांना पण त्यांच्या घरचं आवरून मग यायचं होतं, त्यामुळं मग त्यांनाही टाईम लागणार होता. तर मग घरचे बोलले की तुम्ही या तोपर्यंत जाऊन, आणि तिथं गेल्यानंतर मग भरपूर गर्दी पण होते आणि पायी पायी जर जायचं म्हटलं तर आणखीन टाईम लागला असता, म्हणजे सगळ्या जणींना येऊस तोपर्यंत. आमचा तर प्लॅन होता की असं आमचं कायमच प्लॅनिंग असतं की असं काही जर असलं गावात वगैरे जायचं असलं तर सगळ्यांना आम्ही बोलून घेतो, मग त्यांच्यासोबतच जात असतो. एक म्हणजे कधीतरी आपण गावात जाणार आणि त्यात सगळ्यांसोबत जर गेले ना तर खूप मजा येते. तर त्यामुळं आणि पायी पायी जाण्याची एक वेगळीच मजा असते, त्यामुळं पण हे बोलले की चला मी तुम्हाला सोडतो आणि मग त्यानंतर पटकन तुम्ही आवरून लगेचच नाही का पुन्हा घ्यायला येतो. मग ते तिथेच थांबणार होते गावात आणि लगेच आम्हाला घेऊन येणार होते. मग आमचा प्लॅनिंग <laughs> थोडासा बदलला सगळा. आणि झालं असं की बाकीच्या ताईं त्यांचं कुणाचंच आवरलेलं नव्हतं आणि आम्ही तिथे थांबलो होतो घराच्या कोपऱ्यावरती. तर मग त्यांनी पाहिलं, मग ते बोलले की चल मी तुम्हाला सोडून येतो आणि लगेचच मागं यायचं म्हणून. तर मग म्हटलं की चला मग आता, कारण की स्वराचं पण म्हणजे ती पण झोपवलं होतं तिला, त्यामुळं मग तिच्यामुळं तरी लवकर यावं लागलं. म्हटलं चला आता थोड्या दिवस असं थोडंसं मॅनेज करावं लागणार आहे, कारण की थोडीशी ती मोठी होऊस तोपर्यंत. आणि कसं झालं की बाकीच्या ताईं त्यांचं पण आवरलेलं नव्हतं, मग त्यामुळं किती टाईम लागून, त्यामुळं मग म्हटलं की चला थांबण्यात पण काही हे नाही. त्यामुळं मग म्हटलं की तोपर्यंत आपण जाऊन पण यायला बसलो आहेत, कारण की ऊन पण खूप झालं होतं. आणि काय होतं आपल्याला लांबून येऊस तोपर्यंत मग गावातल्या ज्या बायका असतात तर त्या लवकर येतात, त्यामुळे मग एका टायमिंगवरती सगळ्यांचंच त्या टायमिंगला आवडतं. तर मग त्यामुळं मग सगळ्याच एक सोबत गोळा होतात खरं तर, म्हणजे लांबून जाणारे पण जे मळ्यातले आहेत तर त्या पण बायका आणि गावातल्या पण. मग तुम्ही इथे पाहू शकता किती गर्दी झाली आहे आता. आणि आम्ही बोललो होतो की म्हणजे सकाळी त्यासाठीच लवकर उठलो होतो आम्ही की थोडंफार लवकर जाऊ, म्हणजे सगळं आवरून वगैरे झालं पाहिजे. कारण की मागच्या मकर संक्रांतीला आम्हाला सुवासिनी वगैरे तर जेवू घालायच्या नव्हत्या, बट मग आमचं सगळं आवरून आणि नॉर्मल स्वयंपाक करायचा होता तेव्हा, आणि मग तो सगळा स्वयंपाक वगैरे करून पण लेट उठल्यामुळं मग थोडीशी नंतर घाई झाली होती, कारण की सगळ्याजणी आवरून थांबल्या होत्या. मग त्यानंतर आम्ही आवरून मग गेलो होतो, त्यामुळं मग ह्यावेळेस आम्ही लवकरच उठून पुन्हा सगळा पूर्ण स्वयंपाक करायचा होता पोळ्यांचा, तर सगळा पूर्ण स्वयंपाक केला आणि त्यानंतर मग आवरलं. आणि घरचं ते काय सुगळं वगैरे ते पुजायचं होतं, देवांना पण ओवसायचं होतं, तर ते सगळं करण्यात पण बराचसा म्हणजे अर्धा तास तर त्याच्यामध्ये पण गेला.
आणि त्यानंतर मग स्वराला घ्यायचं चाललं होतं, पण नंतर म्हटलं की इतकं ऊन वगैरे आहे आणि तशी ती घरी पण राहते, तर आमच्या बाप्पांकडे राहते थोड्या वेळ, तर मग ते पण तिला हँडल करतात. मग त्यामुळं म्हटलं की चला आता बाकीच्यांसोबत जाता येईल, तोपर्यंत त्या पण मावशी ते येतात जेवायला, तर त्यांच्या टायमिंगनुसार आपण पुन्हा येऊ टायमिंगवरती. पण कुणीच <laughs> येताना दिसत नव्हतं, कारण की आवरत होते बाकीच्या पण. आणि काय होतं, असा स्वयंपाक वगैरे जर असला ना थोडाफार तर मग काहीचं मागं पुढं होतच असतं, त्यामुळं मग आज काही सगळ्यासोबत यायला जमलं नाही. नाही तर मी म्हटलं होतं की सगळ्याजणी सोबत आलो असतो, मस्त एन्जॉय केलं होतं मागच्या संक्रांतीला आम्ही, तर तसंच काहीतरी. आणि ते मी शूट पण केलं असतं तुमच्यासाठी आणि ते आपल्या लॉगमध्ये तुम्हाला पाहायला पण भेटलं असतं, पण तसं काही झालंच नाही. तर सगळ्यांना आवरण्यात आणि त्याच्यात, आणि आम्ही ह्यावेळेस मग लवकर आवरून ठेवलं होतं, सगळ्यांच्या अगोदर आम्ही येऊन थांबलो होतो. पण मग कारण की मग यावेळेस आमच्या मागे थोडे सुवासिनी पण होते, त्यामुळे मग अगोदर ते येणार होते खरं तर, आणि मग आम्ही गावात जाणार होतो निवांत. पण ती पण झोपलेली होती, त्यामुळे ह्यांनीच घाई केली की चल मग पटकन सोडतो तुम्हाला गावात, कारण की इतक्या वेळ थांबल्यात तुम्ही इथे. <laughs> त्यामुळं मग ते सोडवायला आले. मग म्हटलं चला. आणि तसं पण ऊन खूप होतं आणि जाण्यात आणि येण्यात पण म्हणजे टाईम पण लागतोच, पण थकून पण जातं. मग आल्यानंतर काय काय करणार, मग असं पण झालं असतं पुन्हा. तर त्यामुळं मग आता इथे आम्ही थांबलो होतो लाईनमध्ये. तर बऱ्याचशा मावशींना वाटत म्हणजे बऱ्याचशा जणींना कळालं असेल की मी लॉग वगैरे शूट करते. तर त्या आजी म्हणत होत्या की नाही का मला पण घेशील बरं का नाही तर. <laughs> आणि काही जणी म्हणत होत्या का आम्हाला पण घे तुझ्या लॉगमध्ये, असं पण होतं. तर आता इथे सगळ्या म्हणजे भरपूर वेळचं एका जागेवर थांबलो होतो, म्हटलं चला आपला पटकन एक शूट म्हणजे एक व्हिडिओ बनवून घेऊयात. तर या आजी तुम्ही पाहू शकता मागे, तर पाहत आहेत त्या. तर चला आता थोडंसं पटकन व्यवस्थित घेते. तर आता आमच्या गावामध्ये एकाच ठिकाणी जवळजवळच सगळे मंदिरं आहेत. म्हणजे आता इथे ज्या मंदिरात गेलो होतो तर हे इथं महादेवाचं, गणपतीचं आणि इथं दत्त महाराजांचं मंदिर होतं हे एक. आणि त्यानंतर मग आम्ही रामाच्या मंदिरात गेलो होतो, तिथं पण मग महादेवाची पण मूर्ती होती आणि विठ्ठल रखुमाईची पण होती, असं होतं. आणि त्यानंतर एका ठिकाणी गेलो होतो, तिथे स्पेशल विठ्ठल रखुमाईचं ते नवीन एक मंदिर झालेलं आहे, तर ते एक होतं.
आत्ताच आलो आम्ही गावातून आणि भरपूर गर्दी होती मंदिरात.
तर असे जवळजवळ
आणि कसं सकाळचं एक तर सकाळी पण कोणी जात नाही, लेट पण कोणी जात नाही, मग त्यामुळे मग सगळ्यांची सोबतच गर्दी झाली. आणि आम्हाला वाटलं की आम्हाला लेट झाला त्याच्यामुळे गर्दी काही थोडी कमी झाली असं, पण उलट गर्दी जास्त होती. आणि आम्ही गेलो तेव्हाच मग म्हणजे आमच्या पुढंच भरपूर लाईन होती, आम्हाला थांबायला पण जागा नव्हती.
पण आता आलोय आणि कसं सगळ्यांना भेटायचं इथलच्यांना पण, आणि त्यामुळं मग तरी पण थांबलो नाही, कारण की आम्हाला सुवासिनी जीव घालायचे होते. मी जसं तुम्हाला म्हटलं सकाळी, तर सुवासिनी जीव घालायच्या होत्या आजींच्या आणि माझ्या सासूबाईंच्या त्यांच्या. त्यामुळं मग म्हटलं की चल, त्या पण येऊन थांबल्या होत्या, मग घरून फोन चालले, त्यामुळं म्हटलं की चला पटकन. त्यामुळे आज काही जास्त म्हणजे जास्त असा टाईम स्पेंड नाही केला, म्हणजे जास्त इथं म्हणजे सगळ्यांसोबत फक्त एक एक फोटो घेतला फक्त, त्याच्यावरती इथं म्हणजे जास्त बोललं नाही, काहीच नाही. आणि जसं आम्ही लवकर आलो, म्हटलं की चला लवकर जाऊयात, म्हणजे ते येऊन बसले होते, त्याच्यामुळं मग आम्हाला पण थांबता येईना. आणि पिलूला ठेवून गेले होते, त्यामुळं आम्ही चाललो तेव्हा ती झोपली होती, आणि त्यामुळं म्हटलं की आता ती उठली पण असेल, त्याच्यामुळं आता तिचं पण चाललंय रडणं वगैरे, त्यामुळं तिला घ्यावं लागेल. तर I hope की चला तर मग आजचा व्हिडिओ इथे संपवतो. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय.